नमस्कार. नो कॉस्ट EMI किती आकर्षक शब्द आहेत हे, नाही का?
अगदी. कोणतीही वस्तू हप्त्यांवर घ्यायची आहे आणि तेही शून्य व्याजदराने.
हो, पण हे खरंच इतकं सरळ, सोपं आणि फायद्याचं आहे का, जसं आपल्याला सतत सांगितलं जातं?
हं. हाच तर प्रश्न आहे. आजच्या आपल्या चर्चेचा हाच केंद्रबिंदू आहे.
बरोबर.
कारण वरकरणी जी योजना एकदम फायद्याची वाटते ना, ती प्रत्यक्षात कशी काम करते हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
अगदी. आज आपण याच नो कॉस्ट EMI योजनांचं अ, बारकाईने विश्लेषण करणार आहोत.
हं. हं.
यासाठी आपल्याकडे काही लेख आहेत, तज्ज्ञांची मतं आहेत, बाजारातील विश्लेषणांचे उतारे पण आहेत.
हं. आणि यात सगळ्यात महत्वाचा आधार आहे तो म्हणजे आरबीआयचा, म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक.
हो, जी आपली सर्वोच्च संस्था आहे बँकिंगवर देखरेख ठेवणारी.
हं. हं.
त्यांची काही मार्गदर्शक तत्व आहेत.
हो, आणि आपलं उद्दिष्ट अगदी स्पष्ट आहे. या सगळ्या माहितीच्या आधारे नो कॉस्ट ईएमआयचा खरा अर्थ काय आहे ते उलगडायचंय.
बरोबर. या योजना खरंच विनाखर्च असतात का?
आणि नसतील तर मग तो खर्च कुठे लपलेला असतो? पडद्यामागे काय चालतं नेमकं?
ही संपूर्ण यंत्रणा कशी चालते हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
चला तर मग.
उत्तम. चला या लोकप्रिय संकल्पनेच्या मुळाशी जाऊया, कारण या ऑफर्स खरंच सगळीकडे दिसतायत आता.
हो ना, ऑनलाईन शॉपिंग पोर्टल्सवर तर हमखास.
मोठी इलेक्ट्रॉनिक्स दुकानं, अगदी छोट्या शहरांमधले विक्रेतेसुद्धा हल्ली नो कॉस्ट EMI देतात.
आणि सणासुदीला किंवा मोठ्या सेल्समध्ये तर काय, खूपच जास्त प्रमाण असतं ह्याचं.
हं, तेच तर. वेळेनुसार पैसे भरण्याची सोय मिळते आणि तीही अतिरिक्त खर्चाशिवाय. हे समीकरण कुणालाही मोहात पाडणारं आहे.
बरोबर.
पण यातला कडीचा शब्द आहे नो कॉस्ट. याचा अर्थ खरंच शून्य खर्च आहे का?
इथेच तर खरी मेक आहे. आपल्याला जे काही स्रोत मिळाले आहेत आणि विशेषतः आरबीआयचं जे आपण बोललो.
हां, दोन हजार तेराचं परिपत्रक.
हो, दोन हजार तेराचं, ते अत्यंत महत्वाचं आहे. त्यात अगदी स्पष्टपणे म्हटलंय की शून्य टक्के व्याज किंवा झिरो पर्सेंट इंटरेस्ट.
अच्छा.
हम्म.
आणि ही संकल्पना बँकिंग व्यवहारात किंवा वित्तीय उत्पादनांमध्ये वास्तविक असूच शकत नाही.
असू शकत नाही.
नाही.
व्याज हा कर्जाचा अविभाज्य भाग असतो असं आरबीआय म्हणतं.
अरे वाह! म्हणजे आरबीआयने दोन हजार तेरामध्येच हे स्पष्ट केलं होतं. जवळजवळ एक दशक उलटून गेलं.
हो की नाही?
ही माहिती खूप महत्वाची आहे.
मग इतकी वर्ष होऊनही आणि आरबीआयने स्पष्ट निर्देश देऊनही ह्या योजना इतक्या सर्रास कशा काय चालू आहेत?
म्हणजे कंपन्या काय नियमांकडे दुर्लक्ष करत आहेत की काहीतरी वेगळाच प्रकार आहे?
हाच प्रश्न आहे.
दुर्लक्ष करण्यापेक्षा असं म्हणता येईल की कंपन्यांनी आणि वित्तीय संस्थांनी नियमांना बगल देण्याचे किंवा त्याच्या चौकटीत राहून काम करण्याचे मार्ग शोधले आहेत.
अच्छा, मार्ग शोधले.
हो, आरबीआयने त्याच परिपत्रकात हेही नमूद केलं होतं की अनेकदा व्याजाचा जो मूळ घटक असतो तो लपवला जातो.
लपवला जातो कसा? ती वाढवून किंवा इतर काही छुपे खर्च टाकून व्याजाची रक्कम भरून काढली जाते.
अच्छा, म्हणजे हे छुपे खर्च किंवा हिडन चार्जेसचा प्रकार आहे. याबद्दल जरा सविस्तर ऐकायला आवडेल.
हो, नक्कीच.
कारण सामान्य ग्राहकासाठी हेच समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे.
खरेदी करताना नेमकं काय तपासायला हवं, म्हणजे ते या नो कॉस्टच्या जाळ्यात अडकणार नाहीत?
नक्कीच. हे छुपे खर्च आहेत ना, ते अनेक स्तरांवर विभागलेले असतात आणि ते काळजीपूर्वक तपासावे लागतात. आपल्या सोर्सेसमधून काही महत्वाचे मुद्दे समोर आलेत.
सांगा.
पहिला आणि सगळ्यात कॉमन मुद्दा म्हणजे सवलत गमावणे.
अच्छा, डिस्काउंट न मिळणे.
हो, अनेकदा काय होतं की जर तुम्ही एखाद्या वस्तूची पूर्ण किंमत एकाच वेळी भरली, म्हणजे रोख किंवा कार्डने फुल पेमेंट केलं, तर त्यावर तुम्हाला काही टक्के सूट किंवा कॅशबॅक मिळतो.
हम्म.
पण जर तुम्ही नो कॉस्ट ईएमआयचा पर्याय निवडला तर ही सवलत तुम्हाला मिळत नाही, सहसा मिळत नाही.
म्हणजे उदाहरणार्थ समजा पन्नास हजार रुपयांच्या टीव्हीवर दहा टक्के सवलत असेल, तर एकदम पैसे भरल्यास पाच हजार रुपये वाचतील.
बरोबर.
पण नो कॉस्ट EMI घेतल्यास हे पाच हजार रुपये गेले.
बरोबर.
हा तर सरळ सरळ मोठा फटका झाला सुरुवातीलाच.
अगदी बरोबर. हा पहिला दृश्यमान फरक आहे जो लगेच लक्षात येतो.
हम्म.
दुसरा मुद्दा आहे स्पष्टपणे आकारली जाणारी शुल्क. म्हणजे जरी नो कॉस्ट म्हटलं तरी बहुतेक ईएमआय योजनांमध्ये प्रोसेसिंग फी किंवा प्रक्रिया शुल्क असतंच.
असतंच. किती साधारण?
ती रक्कम साधारणपणे नव्याण्णव रुपयांपासून ते अगदी पाचशे नव्याण्णव रुपये किंवा काही वेळा त्याहूनही जास्त असू शकते. ते तुमच्या कर्जाच्या रकमेवर किंवा बँकेच्या पॉलिसीवर अवलंबून असतं.
ओके.
आणि इथे एक महत्वाची गोष्ट विसरून चालणार नाही. या प्रोसेसिंग फीवर सध्याच्या नियमानुसार अठरा टक्के वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटी सुद्धा लागतो.
अरे बापरे, म्हणजे फीवर परत टॅक्स.
हो, म्हणजे शुल्क अधिक त्यावरचा कर. हा झाला दुसरा खर्च. असा टेक्निकल आहे पण खूप महत्वाचा आहे.
सांगा.
तो म्हणजे अप्रत्यक्ष व्याज आणि त्यावर लागणारा जीएसटी. आता हे जरा नीट समजून घेऊ.
हम्म.
जरी बँक तुम्हाला शून्य व्याज सांगत असली तरी बँक आणि विक्रेता यांच्यात जे आतलं गणित असतं किंवा कर्जाची जी रचना असते, त्यात व्याजाचा एक घटक गृहीत धरलेला असतोच.
ओके.
आता कायदा काय सांगतो की व्याजाच्या रकमेवर सरकारला जीएसटी मिळायला हवा.
बरोबर.
त्यामुळे जरी हे व्याज तुमच्याकडून थेट आकारलं जात नसलं तरी त्या गृहीत धरलेल्या व्याजाच्या भागावर अठरा टक्के जीएसटी लागू होतो.
म्हणजे व्याज दिसत नाहीये पण त्यावरचा जीएसटी लागतोय.
हो, आणि तो तुमच्या ईएमआयमध्ये किंवा एकूण खर्चात नकळतपणे समाविष्ट केला जातो.
बापरे, हे तर आणखी गुंतागुंतीचं आहे. हे तर सामान्य ग्राहकाच्या लक्षात येणं खूपच कठीण आहे.
खरंय, म्हणूनच सावधगिरी महत्वाची.
आणि चौथा मुद्दा कोणता म्हणाल? अच्छा, रिवॉर्ड पॉइंट्स पण जात नाहीत.
म्हणजे मिळत नाहीत. अनेक क्रेडिट कार्ड्स मोठ्या खरेदीवर चांगले रिवॉर्ड पॉइंट्स देतात, जे तुम्ही नंतर कॅशबॅक किंवा इतर गोष्टींसाठी वापरू शकता.
हो हो.
पण अनेकदा नो कॉस्ट ईएमआय व्यवहार हे स्पेशल ऑफर म्हणून गणले जातात आणि त्यावर हे रेग्युलर रिवॉर्ड पॉइंट्स मिळत नाहीत.
अच्छा.
हा सुद्धा एक प्रकारचा अप्रत्यक्ष खर्चच म्हणायला हवा, नाही का?
बरोबर. म्हणजे सवलत गेली, प्रोसेसिंग फी लागली, त्यावरचा जीएसटी लागला, अप्रत्यक्ष व्याजावरचा जीएसटी लागला आणि रिवॉर्ड पॉइंट्स पण नाही मिळाले.
हम्म.
या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी एकत्र केल्या की एकूण खर्चात लक्षणीय वाढ होत असणार.
नक्कीच.
हे फक्त वरवरच्या शुल्कांपुरतं मर्यादित नाहीये.
मला आठवतंय, आपल्या स्रोतांमध्ये वस्तूच्या विक्री किमतीबद्दल सुद्धा एक महत्वाचा मुद्दा होता.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे. ही एक अत्यंत महत्वाची आणि तितकीच अम, हुशारीने वापरली जाणारी पद्धत आहे.
अच्छा, काय आहे ती?
काही विश्लेषक आणि स्रोतांचं म्हणणं आहे की अनेक प्रकरणांमध्ये नो कॉस्ट ईएमआयवर जी वस्तू उपलब्ध असते, तिची मूळ विक्री किंमत तीच वस्तू रोख रकमेत किंवा फुल पेमेंटवर घेण्याच्या किमतीपेक्षा थोडी जास्त ठेवली जाते.
हं. काय सांगताय?
हो, म्हणजे जी रक्कम व्याजापोटी घ्यायची आहे ती आधीच वस्तूच्या किमतीत टाकून ठेवायची.
ही तर कमालच आहे. म्हणजे ग्राहकाला वाटतंय की तो शून्य टक्क्यावर वस्तू घेतोय, पण प्रत्यक्षात त्या वस्तूची किंमतच इतरांपेक्षा जास्त आहे.
बरोबर.
त्यामुळे व्याज अप्रत्यक्षपणे किमतीतूनच वसूल केलं जात आहे.
अगदी.
आपल्या स्रोतांमध्ये एका साठ हजार रुपयांच्या स्मार्टफोनच्या खरेदीचं एक चांगलं उदाहरण दिलं होतं ना, ते इथे जरा स्पष्ट करेल असं वाटतं.
हं. हो, ते उदाहरण अगदी परिस्थिती स्पष्ट करतं. आपण ते आकडेवारीसह पाहूया, म्हणजे फरक लगेच लक्षात येईल.
हं.
समजा एका स्मार्टफोनची किंमत आहे साठ हजार रुपये.
ठीक आहे.
पर्याय एक, एकदम पेमेंट घेऊया आधी.
हां.
मूळ किंमत साठ हजार रुपये.
हं.
समजा यावर बारा टक्के जीएसटी आहे, म्हणजे सात हजार दोनशे रुपये.
हं.
तर एकूण किंमत झाली सदुसष्ट हजार दोनशे रुपये.
बरोबर.
आता समजा यावर एकदम पेमेंट केल्यास दहा टक्के तात्काळ सवलत मिळते आहे, म्हणजे सहा हजार रुपये साठ हजारवर.
ओके. हां.
तर ग्राहकाला प्रत्यक्ष किती भरावे लागतील? एकूण रक्कम सदुसष्ट हजार दोनशे रुपये वजा सहा हजार रुपये बरोबर एकसष्ट हजार दोनशे रुपये.
ठीक आहे, म्हणजे एकदम पैसे भरल्यास एकसष्ट हजार दोनशे रुपये लागतील. लक्षात आलं. आता नो कॉस्ट ई एम आयचं बघूया.
आता पर्याय दोन, नो कॉस्ट ईएमआय पाहू.
हं.
मूळ किंमत साठ हजार.
हं.
इथे सहसा तात्काळ सवलत मिळत नाही, आपण पाहिलं तसं.
हो, डिस्काउंट गेला.
जीएसटी बारा टक्के, सात हजार दोनशे रुपये.
हं.
प्रोसेसिंग फी आपण उदाहरण म्हणून समजूया एक हजार रुपये आहे.
हं.
या प्रोसेसिंग फीवर अठरा टक्के जीएसटी लागेल, म्हणजे एकशे ऐंशी रुपये.
हं.
एक हजार रुपयांवर अठरा टक्के. आता इथे तात्काळ सवलत शून्य आहे, कारण आपण ईएमआय निवडला आहे. तर ग्राहकाला प्रत्यक्ष किती भरावे लागतील? एकूण रक्कम साठ हजार रुपये प्लस सात हजार दोनशे रुपये प्लस एक हजार रुपये प्लस एकशे ऐंशी रुपये बरोबर अडुसष्ट हजार तीनशे ऐंशी रुपये.
अरे देवा, फरक तर खूप मोठा आहे. अडुसष्ट हजार तीनशे ऐंशी विरुद्ध एकसष्ट हजार दोनशे.
हो ना?
म्हणजे या उदाहरणात नो कॉस्ट ई एम I निवडल्यामुळे ग्राहकाला तब्बल अं, सात हजार एकशे ऐंशी रुपये जास्त मोजावे लागले.
बरोबर, सात हजारांपेक्षा जास्त फरक.
हे तर कुठल्याही व्याख्येनुसार नो कॉस्ट नाहीये. मग प्रश्न असा उरतो की जर हे इतकं उघड आहे, आरबीआयनेही यावर बोट ठेवलं आहे, तरीही कंपन्या याला शून्य व्याज किंवा नो कॉस्ट असं का म्हणतात?
हाच तर कळीचा मुद्दा आहे.
आणि यातून विक्रेता म्हणजे रिटेलर, बँक किंवा कर्ज देणारी संस्था आणि उत्पादनाची मूळ कंपनी म्हणजे ब्रँड या सगळ्यांना नक्की कसा फायदा होतो? हे गणित चालतं तरी कसं?
ही एक अ, काय म्हणतात त्याला, सिंडिकेट सिस्टम आहे असं म्हणता येईल. एक त्रिपक्षीय किंवा चतुष्पक्षीय व्यवस्था आहे जिथे प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने यातून फायदा मिळवतो.
अच्छा, कसं?
स्रोतांनुसार याचे काही मुख्य मार्ग आहेत. पहिलं म्हणजे विक्रेत्याकडून सबसिडी.
म्हणजे?
अनेकदा बँक किंवा वित्तीय संस्था आणि विक्रेता किंवा ब्रँड यांच्यात एक करार असतो. यानुसार ग्राहकाला शून्य टक्के व्याज ऑफर केलं जातं.
हं.
पण त्या बदल्यात व्याजाची रक्कम किंवा त्याचा काही भाग विक्रेता किंवा ब्रँड बँकेला देतो.
अच्छा, विक्रेता भरतो व्याजाचा भाग.
हो, त्यांना हे परवडतं कारण यामुळे त्यांची विक्री वाढते, स्टॉक लवकर क्लिअर होतो.
बरोबर, मोठ्या किमतीच्या वस्तू विकल्या जातात.
हो, आणि ग्राहकाला निर्णय घेणं सोपं जातं. शिवाय आपण पाहिलं तसं विक्रेता ग्राहकाला मिळणारी रोख सवलत वाचवतो, त्यामुळे त्याची मार्जिन सुधारते.
ओके, हा एक मार्ग झाला.
दुसरा मार्ग किमतीतच व्याज समाविष्ट करणे, ज्यावर आपण आत्ताच बोललो.
हो, किंमत वाढवून ठेवायची.
अगदी. काही वेळा वस्तूची किंमतच थोडी वाढवून ठेवली जाते, ज्यामुळे व्याजाचा भार अप्रत्यक्षपणे वसूल होतो.
आणि तिसरा मार्ग?
तिसरा म्हणजे शुल्क आणि करांमधून उत्पन्न.
अच्छा, प्रोसेसिंग फी वगैरे.
हो, प्रोसेसिंग फी, त्यावरचा जीएसटी आणि तो जो अप्रत्यक्ष व्याजावरचा जीएसटी आहे, हे बँक किंवा वित्तीय संस्थेसाठी उत्पन्नाचे स्रोत बनतात.
हम्म.
जरी मूळ व्याज शून्य दाखवलं तरी या इतर मार्गांनी त्यांना फायदा मिळतोच.
म्हणजे ही एक अशी व्यवस्था आहे जिथे खर्च ग्राहकाकडून वेगवेगळ्या मार्गांनी घेतला जातो, पण त्याचं मार्केटिंग फायद्याचं म्हणून केलं जातं.
बरोबर पकडलं तुम्ही.
हे सगळं ऐकल्यावर खरेदीचा विचार करणाऱ्या एका सामान्य व्यक्तीने यातून काय निष्कर्ष काढावा? त्यांनी काय भूमिका घ्यावी?
या सगळ्या स्रोतांचा आणि विश्लेषणाचा एकत्रित आणि सर्वात महत्त्वाचा संदेश एकच आहे: सावध रहा आणि स्वतः पडताळणी करा.
Be sceptical.
Exactly. No cost E M I ही मोठ्या प्रमाणावर एक आकर्षक मार्केटिंग युक्ती आहे. महागड्या वस्तू, ज्या एकदम घेणं कदाचित खिशाला जड जाईल, त्या अधिक परवडणाऱ्या वाटाव्यात आणि ग्राहकांना खरेदीसाठी उद्युक्त करावं, हा त्यामागचा मुख्य हेतू असतो. हे पूर्णपणे वाईटच आहे असं नाही म्हणता येणार.
का?
कारण त्यामुळे अनेकांना गरजेच्या वस्तू घेणं शक्य होतं, ज्या त्यांना एकदम घेता आल्या नसत्या.
पण
पण पण यात पारदर्शकतेचा अभाव असू शकतो आणि इथेच धोका आहे. खुद्द आरबीआयने दोन हजार तेराच्या परिपत्रकात चिंता व्यक्त केली होती की अशा योजनांचा वापर ग्राहकांचं शोषण करण्यासाठी होऊ शकतो.
विशेषतः जे आर्थिक बाबींमध्ये कमी साक्षर आहेत त्यांचं.
अगदी. म्हणूनच सर्व स्रोतांमधला अंतिम सल्ला अगदी सुसंगत आहे. कोणतीही वस्तू नो कॉस्ट ईएमआयवर घेण्याचा विचार करत असाल तर नेहमी दोन गोष्टींची तुलना करा.
कोणत्या दोन गोष्टी?
पहिली गोष्ट, ईएमआय पर्यायाचा एकूण खर्च. यात काय काय येईल? मूळ किंमत, प्रोसेसिंग फीज, सगळे जीएसटीज आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गमावलेली सवलत, डिस्काउंट फॉरगॉन.
ओके, एकूण खर्च काढायचा.
हो. आणि दुसरी गोष्ट, तीच वस्तू एकदम पैसे भरून घेतल्यास येणारा एकूण खर्च. यात मूळ किंमत, जीएसटी आणि मिळणारी सवलत विचारात घ्यायची.
म्हणजे ई एम आयचा एकूण खर्च विरुद्ध एकदम पेमेंटचा एकूण खर्च.
बरोबर. या दोन्ही आकड्यांमधला जो फरक असेल तोच नो कॉस्ट ईएमआयचा खरा लपलेला खर्च.
हा अत्यंत व्यावहारिक आणि महत्त्वाचा सल्ला आहे. म्हणजे फक्त नो कॉस्ट किंवा झिरो पर्सेंट इंटरेस्ट या जाहिरातीवर विश्वास ठेवायचा नाही.
अजिबात नाही.
प्रत्यक्ष आकड्यांची तुलना करणं अनिवार्य आहे.
अगदी.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून आपण हे स्पष्टपणे पाहिलं की वरकरणी अत्यंत आकर्षक आणि सोयीची वाटणारी नो कॉस्ट EMI योजना प्रत्यक्षात बरीच खर्चिक ठरू शकते.
हो, शक्यता आहे.
अनेक छुपे खर्च त्यात दडलेले असू शकतात. त्यामुळे खरेदीचा निर्णय घेण्यापूर्वी केवळ मथळ्यावर किंवा जाहिरातीच्या भाषेवर न जाता त्यातील सर्व अटी, शुल्क आणि एकूण खर्चाचा बारकाईने अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे.
हम्म. बरोबर.
सगळ्या गोष्टी तपासल्या पाहिजेत.
अगदी बरोबर. कोणतीही आर्थिक जबाबदारी स्वीकारण्यापूर्वी किंवा कोणतीही आर्थिक योजना निवडण्यापूर्वी तिचं संपूर्ण चित्र स्पष्टपणे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे.
हं. हो.
कारण आर्थिक जगात म्हणतात ना, there ain't no such thing as a free lunch, म्हणजे कोणतीही गोष्ट सहसा फुकट मिळत नाही.
हं. बरोबर.
जे मोफत किंवा विनाखर्च असल्याचं भासवलं जातं, त्यासाठी आपल्याला कुठेतरी कोणत्या तरी स्वरूपात किंमत मोजावी लागतेच.
हम्म.
ती किंमत कधी पैशात असते, कधी सवलत गमावण्यात असते, तर कधी जास्त किंमत मोजण्यात असते.
खरंच हा एक विचार करण्यासारखा दृष्टिकोन आहे जो प्रत्येक खरेदीदाराने लक्षात ठेवायला हवा.
नक्कीच.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक शेवटचा विचार. जर हा अतिरिक्त खर्च इतक्या हुशारीने सवलतींमध्ये, शुल्कांमध्ये किंवा वस्तूच्या मूळ किमतीतच लपवला जात असेल, तर मग अशा नो कॉस्ट EMI योजनांखाली ऑफर केल्या जाणाऱ्या उत्पादनाच्या खऱ्या मूल्याकडे, व्हॅल्यू फॉर मनी बघण्याचा आपला दृष्टिकोन काहीसा बदलतो का?
हम्म. हा चांगला प्रश्न आहे.
म्हणजे जी वस्तू आपल्याला सहज उपलब्ध होती असं वाटतं, तिची किंमत आपण वेगळ्या पद्धतीने मोजत आहोत का? खरंच ती वस्तू तेवढ्या वाढलेल्या किमतीची आहे का? यावर नक्की विचार करण्यासारखा आहे.